शासनाच्या रास्तभाव रेशनधारकांना धान्याचे वाटप करण्यात येते. मात्र गेल्या 15 दिवसांपासून ई पॉस मशीनचे सर्व्हर डाऊन असल्याने रेशन वाटप ठप्प झाले आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी संताप व्यक्त केला आहे. रेशन घोटाळा रोखणे, लाभार्थ्यांनी थेट लाभ मिळावा यासाठी सरकारने राज्यातील रेशन दुकानदारांना नवीन ई पॉस मशीन वाटप केले आहेत. या जिल्ह्यातील 2043 रेशन दुकानदारांचा समावेश आहे. मात्र नवीन ई पॉस मशीनचे सर्व्हर डाऊन आहे. नेट कनेक्ट होत नाही. तांत्रिक अडचण असल्याने 2 तास रांगेत उभे राहूनही लाभार्थ्यांना थंब होत नाही, रेशनही मिळत नाही. 20 टक्क्याहून अधिक रेशन वाटप ठप्प झाले आहेत. याचा फटका जिल्ह्यातील 92,758 रेशनधारक व त्यांच्या कुटुंबियांना बसलाय. परिणामी नागरिक व रेशन दुकानदारांमध्ये वाद होत आहे. याविरोधात रेशन दुकानदार आक्रमक झाले आहेत. केंद्र सरकारने गोरगरिबांना अन्नधान्य वाटप करण्यासाठी सर्व प्रक्रिया ऑनलाईन केली आहे. लाभार्थींना थेट लाभ मिळावा, गैरप्रकार थांबावा ही त्यामागची भूमिका आहे. त्यासाठी अद्ययावत ई पॉस मशीन रेशन दुकानदारांना वितरित करण्यात आले आहे. त्यावर लाभार्थ्याचा थंब घेतल्याशिवाय अन्नधान्य वस्तूचे वितरण करता येत नाही. मशीनच चालत नसल्याने ही प्रक्रिया मात्र ठप्प पडली आहे. गैरसमजीतूनच रेशनधारक व रेशन दुकानदार यांच्यात वाद होऊ लागले आहेत. सरकारने याकडे तातडीने लक्ष देऊन समस्या तातडीने सोडवावी, अन्यथा जोपर्यंत नेट सर्व्हर व तांत्रिक समस्या सुटत नाही तोपर्यंत ऑफलाईन रेशन वाटप करण्याची परवानगी द्यावी, अशी आग्रही मागणी स्वस्त धान्य दुकानदार लता चंदेल यांनी केली आहे.
झालेला आहे. जवळपास चार पाचदा जाऊनही आलो तरी मशीन बंद आहे, मशीन बंद आहे. त्याच्यामुळं चार पाच वेळा झालं घरी यावं लागत आहे. आणि येण्याजाण्यासाठी गाडी नाही, घोडा नाही, काहीच नाही. त्याच्यात वरून 15 दिवस झाले सतत पाणी आहे. आज मजुरी नाही आहे, हाताला कामं नाही आहे, सगळे आम्ही घरात बसून आहोत. आणि त्याच्यावरून धान्य नाही आहे. हां, कमीत कमी आता आम्ही जगाचं कसं आणि काय करायचं? हे फ्रॉड मशीन आलेले आहे, त्याच्यात काही तथ्य नाही आहे. ह्या मशीनमुळं नाही आम्हाला नाही धान्य मिळत आहे आणि नाही काही म्हणे नाही आमची चूल पेटत आहे ह्या मशीनमुळं. आणि थंब लागला तर थंब मारला तर थंब लागत नाही. मग याच्यावर काहीतरी गव्हर्नमेंटनं काहीतरी जे काढायला पाहिजे ना नवीन उपाय. जर नाही लागला त्याला ऑप्शन द्यायला पाहिजे. असं काहीच नाही आहे इथं. आणि त्याच्यामुळं महिना झालेला आहे, कामं नाही, काही नाही, खाण्याला नाही, पिण्याला नाही आणि सगळ्यांना त्रस्त झालेलं आहे. वरून निसर्ग कोपलेला आहे. तर सरकारनं याची दखल घ्यायला पाहिजे.
बंद आहे, तुमची काय अवस्था झालेली आहे?
बाबा, आता कंटोरात पाच सात 10 वेळा गेलो असेल मी. कंटोरात जाऊन वापस आली, मशीनच नाही चालू. तो म्हणते का मशीन नाही चालू तर मी देऊ कसा धान्य? हा, तुमचे आमचे थंब नाही लागत त्या मशीननं. आता आमच्या आमच्या आता काय घासले ना, आता काय थंब उमटणार आहे?
आणि धान्य आम्हाला किती 8 किलो गहू भेटते आणि 12 किलो तांदूळ भेटते. आणि आम्ही कमाईला जाऊ शकत नाही, म्हातारा माणूस आहेत सगळे.
आणणारे कोणी नाही.
तुमची मागणी काय?
आणायला कोणी नाही.
तुमची मागणी काय?
हा?
मागणी काय तुमची?
आमची मागणी आम्हाला इथे कंट्रोल बरोबर भेटाव. आणि सगळं आमच्या जिंता आता उमटत नाही तर काय करावं? आम्हाला अंगठा उमटला पाहिजे, मग ते तेव्हा तुम्हाला धान्य देतो, नाही तर कुठचं धान्य आहे आम्हाला मग खाव काय?
काय नाव आहे तुमचं?
गंगा सुभाष देवगडे.
मी यवतमाळ रास्तभाव धान्य दुकानदार यवतमाळचा. आज 15 दिवस झाले ई पॉज मशीन धान्य वितरण प्रणाली हे कोलमडली आहे आणि कोलमडल्यामुळे धान्य दुकानदार हा ग्राहकाला धान्य देऊ शकत नाही आहे. कारण तर जी प्रणाली आम्हाला 4Gची दिलेली आहे NIC Intica कंपनीच्या, हे प्रणाली अजिबात काम करत नाही आहे. त्यामुळे ग्राहक चिडून आम्हाला वारंवार फोन करून प्रत्यक्ष येऊन दुकान सुरू असताना सुद्धा आम्हाला शिवीगाळ करत आहे, याचा नाहक त्रास होत आहे. जुलै महिन्याचे जे धान्य आहे तात्पुरता पर्याय यांनी 15 दिवसाआधी जर आम्हाला सांगितलं असता तर त्याच दुकानदाराने काहीतरी हे केलं असतं. पण आज शेवटच्या दिवशी यांनी तोडगा उपाय म्हणून ऑफलाईन वाटप तर सुरू केलेलं आहे, पण त्यातही यांना अटीशर्ती ठेवलेल्या आहे की आमचा शासकीय अधिकारी त्या दुकानापर्यंत पोहोचून, पण याची गाईडलाईन आम्हाला आत्तापर्यंत आलेली नाही आहे. ग्राहक हे धान्यापासून वंचित आहे. मागील 15 दिवसापासून अतिवृष्टी जिल्ह्यात झालेली आहे आणि ग्राहकांच्या खरंच आज घरात जर पाहता तर त्यांना 2 टाईमचं धान्यसुद्धा आणि जेवणसुद्धा मिळालेलं नाही आहे. दुकानदार हा खूप भरभडल्या जाऊन राहिला. यावर शासनाने त्वरित आम्ही जुलैचं तर काही पर्याय शोधून शासनाच्या गाईडलाईननुसार आम्ही धान्य वितरण करू, पण ऑगस्ट महिना किंवा पुढील जे वाटप राहील जर अशाच NICकडनं आणि इंटिका कंपनीच्या ज्या आम्हाला मशीन दिलेल्या आहे पॉज मशीन, त्या जर अशाच राहिल्या तर दुकानदार हा अतिशय भरभडल्या जाऊ शकतो. दुकानदाराला प्रत्यक्ष सामना करावा लागतो आणि यात मारहाणसुद्धा झालेली आहे आमच्या दुकानदाराला आणि शिवीगाळ तर ही आमची नित्याचीच बाब झालेली आहे. तर मी शासनाला एवढीच विनंती करेल की आम्ही जुलै महिन्याचं तुम्ही ज्या गाईडलाईन द्याल तात्पुरत्या आम्ही त्या अवलंबू, पण पुढील जो आम्हाला वारंवार हा प्रॉब्लेम येईल वाटपासाठी तर तो आम्ही कसा निराकरण होईल याकडे शासनानं त्वरित लक्ष घालून आमच्या समस्यांचा निराकरण करावं अशी मी शासनाला विनंती करते.